नमस्कार मंडळी, Manisha's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मार्गशीर्ष चालू होतोय त्याआधी नॉनव्हेज प्रिय मंडळींसाठी आज आपण बघणार आहोत फिश फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चिलापी मासे घेतले आहेत, ते मी 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे आपण बारीक करून घेऊया. आता आपण मासे मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि हिरवं वाटण व अर्धा लिंबू घेतलाय. हे सगळं माशांना छान चोळून घेऊ आणि 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत फिशला लावण्यासाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा फिश फ्राय मसाला व चवीनुसार मीठ. मसाल्यापुरतंच मीठ घाला, माशांना आपण आधीच मीठ वापरले. हे मसाले आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊ. इथे आपला मसाला रेडी आहे. आता आपण माशांना लावून घेऊया. मसाला छान आपल्याला दोन्ही बाजूने छान लावून घ्यायचा आहे. मसाला माशांच्या आतपर्यंत गेला पाहिजे. इथे सगळा मसाला लावून झाला आहे. आपण मासे मुरण्यासाठी 10 मिनिट ठेवून देऊया. आता आपण रव्याचं कोटिंग बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी रवा घेतलाय, 2 चमचे तांदळाचं पीठ व पाव चमचा लाल तिखट घेतले. हे मिक्स करून घेऊ. आता मासा तळण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेते. माशाला रव्याचं कोटिंग करून घेऊ. मस्त हाताने दाबून दाबून कोटिंग करून घेऊया, त्यामुळे तेलात रवा निघणार नाही आणि जास्तीचा रवा झटकून घेऊया. मासा तळायच्या आधी तेल कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम नसेल तर रव्याचं कोटिंग निघून जातं. पॅनमध्ये जागा आहे तर मी दुसराही मासा टाकून घेते. इथे फिशची एक बाजू झाली आहे. आता पलटी करून घेऊ. हळुवारपणे पलटी करा. आता तेल बाहेर उडालं होतं.
मस्त आपल्याला खरपूस फिश तळून घ्यायचा आहे. हे बघा, सुरी आरपार जाते, फिश आतपर्यंत मस्त शिजलं आहे. आता आपण फिश काढून घेऊया. हे बघा, माशाचं कोटिंग अजिबातच निघालं नाही. आपलं फिश फ्राय इथे तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.